मागच्या व्हिडिओमध्ये आपण विशेषणाबद्दल माहिती बघितली होती. यामध्ये आपण विशेषणाचे मुख्य तीन प्रकार बघितले होते: गुणविशेषण, संख्याविशेषण आणि सार्वनामिक विशेषण. आता आपण विशेषणाचे जे इतर प्रकार आहेत त्याविषयी बघूया. पहिला प्रकार आहे नामसाधित विशेषण. एखाद्या नामाबद्दल अधिक माहिती सांगण्यासाठी जेव्हा दुसऱ्या एखाद्या नामाचाच वापर केला जातो, तेव्हा त्याला नामसाधित विशेषण म्हणतात. नामापासून तयार केलेल्या विशेषणांना नामसाधित विशेषण म्हणतात. उदाहरणार्थ कापड दुकान, पुस्तक विक्रेता, कोल्हापुरी चप्पल, सातारी पेठे. दुसरा प्रकार धातुसाधित विशेषण. धातुसाधित विशेषण म्हणजे काय, तर क्रियापदातील मूळ शब्दाला धातू म्हणतात. त्या धातूला प्रत्यय लावून त्याचा वापर नामापूर्वी केल्यास अशा विशेषणाला धातुसाधित विशेषण म्हणतात. उदाहरणार्थ पिकलेला आंबा, यामध्ये मूळ धातू आहे पीक. बोलकी बाहुली, मूळ धातू बोल. रांगणारं मूल, वाहती नदी, पेटती ज्योत. तिसरा प्रकार आहे अव्ययसाधित विशेषण. जसे वर, खाली, मागे, पुढे या मूळ अव्ययांना प्रत्यय लावून ते नामापूर्वी घेतल्यास त्यांना अव्ययसाधित विशेषण म्हणतात. उदाहरणार्थ वरचा मजला, खालची खोली, मागील दार, पुढचा दरवाजा. विशेषणाचे स्थानावरून पडणारे प्रकार. पहिला अधिविशेषण किंवा पूर्वविशेषण. नामापूर्वी येणाऱ्या विशेषणाला अधिविशेषण म्हणतात. उदाहरणार्थ चांगला मुलगा सर्वांना आवडतो, शहाणा मुलगा शांत असतो. दुसरा प्रकार विधिविशेषण किंवा उत्तरविशेषण. नामानंतर येणाऱ्या विशेषणांना विधिविशेषण म्हणतात. उदाहरणार्थ तो मुलगा हुशार आहे. रमेशचे अक्षर सुंदर आहे. तिसरा प्रकार क्रियाविशेषण. क्रियापदाबद्दल अतिरिक्त माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण म्हणतात. उदाहरणार्थ ती चांगली खेळते. विशेषण हे नेहमी नामासह येते. विशेषणाच्या पुढे नाम नसते तेव्हा ते विशेषण नामाचे कार्य करते. उदाहरणार्थ श्रीमंतांना गर्व असतो, याच्यात नाम. श्रीमंत माणसांना गर्व असतो, विशेषण. ज्या नामाबद्दल विशेषण अधिक माहिती सांगते त्या नामाला विशेषण म्हणतात. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.